नमस्कार, मी तुम्हाला अगदी छान व वेगळ्या पद्धतीची ही अंडा करी तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे. तर अगदी वेगळ्या पद्धती असल्यामुळे खूप छान अशी टेस्ट लागते. तुम्ही नक्की आवडीने खाताल व याच पद्धतीने तुम्ही अंडा करी बनवून पाहाल. अगदी साधी सोपी पद्धत व कमी साहित्यामध्ये व कमी झंझटीमध्ये तयार होती, तर नक्कीच तुम्हाला आवडेल. तर चला तर मग आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी वाटणामध्ये इथे मी कोथिंबीरीच्या देठं व थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. त्यानंतर एक अर्धी गड्डी लसूण व एक पाच ते सहा मिरच्या घेतलेल्या आहेत. तिखट कमी जास्त तुमच्यानुसार करा. त्यानंतर इथे आल्याचा तुकडा घेतलेला आहे व पाणी घालून छान असं बारीक पेस्ट करून घेतलेले आहे. वाटणामध्ये इथे मी एक कांदा मोठा चिरून भाजून घेतलेला आहे. त्यामध्ये एक अर्धा टोमॅटो पातळ असं चिरून टाकलेलं आहे. थोडीशी कोथिंबीर व थोडीशी खोबरं व थोडंसं एक दोन चमचे इथे मी तीळ घेतलेला आहे. छान असं बारीक करून घ्यायचं. कढईमध्ये एक चमचा तेल टाकलेला आहे. त्यामध्ये आपण तयार करून घेतलेलं जे हिरवं वाटण आहे तर ते टाकून थोडासा मसाला टाकून आपण ही अंडी फ्राय करून घेणार आहे. तर अंडी फ्राय केल्यामुळे आपल्या भाजीला एक छान अशी चव लागते व अंडीही चवदार अशी लागतात. तर नक्की ही ट्रिक वापरून पहा. त्यानंतर अंडी काढल्यानंतर त्याच कढईमध्ये मी पुन्हा दोन चमचे तेल घेऊन तेल तापलं की त्यामध्ये आपण तयार करून घेतलेलं जे हिरवं वाटण आहे तर ते दोन ते तीन चमचे टाकून छान असं भाजून घ्यायचं. त्यानंतर आपण तयार करून घेतलेलं जे वाटण आहे तर तेही टाकून तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं. त्यामध्ये इथे मी दोन चमचे यसुर टाकत आहे. तर यसुर कसा बनवायचा याची रेसिपीचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवरती आहे, तर त्याचीही लिंक खाली देते, नक्की पहा. अगदी छान अशी भाज्या टेस्टी अशा होतात. त्यानंतर दोन चमचे कांदा लसूण मसाला घेतलेला आहे, एक चमचा धने पावडर, एक चमचा बी मटण मसाला व छान असं आता तेल सुटेपर्यंत परतून द्यायचं. तर त्यामध्ये थोडंसं वाटणाचं मी गरम पाणी ओतलेलं आहे. तर भाजीमध्ये ओतताना गरम पाणी ओतायचं व तेल सुटेपर्यंत छान असं भाजून घ्यायचं. तर पहा कशा प्रकारे तेल सुटलेलं आहे. त्यानंतर यामध्ये आपण फ्राय करून घेतलेले जे अंडे आहेत तर ते टाकून द्यायचे व त्यामध्ये रस्सा करताना गरम पाणी ओतायचं, म्हणजे आपल्या भाजीला चवही चांगली येते व तरीही खूप छान येते. तुमच्या आवडीनुसार पाणी कमी जास्त करा. वरून कोथिंबीर टाकून छान अशी उकळण्यासाठी ठेवायचं. तर तयार झाली अगदी झटपट बनणारी अंडा करीची रेसिपी. थोडीशी वेगळ्या पद्धतीची आहे पण चवीला खूप छान अशी लागते. नक्की तुम्ही आवडीने पुन्हा करून खाताल. तर रेसिपी कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून सांगावं. अशाच माझ्या नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनेलला चॅनेलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया छान अशा एका नवीन रेसिपी व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.